अमरावती जिल्हा सहकारी बोर्डच्या तीन संचालक पदासाठीची निवडणूक शनिवारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परिसरातील विदर्भ विभागीय सहकारी बोर्ड येथे पार पडली. तीन जागांकरिता ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. अमरावती जिल्हा सहकारी बोर्डाच्या एकवीस संचालकांपैकी अठरा संचालक बिनविरोध निवडून आले होते, परंतु तीन संचालक पदासाठी उमेदवारांचे अर्ज दाखल झाल्यामुळे सदर निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. जिल्ह्यातील दर्यापूर, अंजनगाव सुर्जी आणि जिल्हा स्तरावरील ओबीसी संवर्ग या तीन जागांसाठी प्रत्येकी दोन याप्रमाणे सहा अर्ज दाखल झाले होते. त्यामुळे उर्वरित तीन संचालक पदाकरिता सदर निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. शनिवारी सकाळी आठ ते चार वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पडली. या तीन जागांसाठीच्या निवडणुकीत जिल्ह्यातील चोवीसशे मतदारांपैकी आठशे सात मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला. आठ ते अठरा जानेवारी दरम्यान तीन संचालक पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. अठरा जानेवारीला अंतिम उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली होती. शनिवारी भोकरे सभागृहात या तीन जागांसाठीची निवडणूक प्रक्रिया पार पडली. जिल्हा उपनिबंधक महल्ले यांनी निवडणूक अधिकारी म्हणून भूमिका पार पाडली. रविवारी सकाळी दहा वाजता विदर्भ विभागीय सहकारी बोर्ड येथे या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.